उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारं, पचनशक्ती वाढवणारं आणि चवीला सुद्धा अतिशय स्वादिष्ट पियुष कसं बनवायचं ते पाहूयात. फक्त दहाच मिनिटात दोन प्रकारचे पियुष बनवून तयार होतील. उन्हाळ्यामध्ये होणाऱ्या डिहायड्रेशनमध्ये हे खूपच उपयोगाचं आहे. उन्हातून आल्यानंतर येणारा थकवा यामुळे खूपच कमी होतो. तर या रखरखत्या उन्हाळ्यामध्ये अतिशय उपयोगी ही रेसिपी पाहूयात. तर त्यासाठी पाऊण वाटी ताजं दही एका भांड्यामध्ये काढून घेतलं. यासाठी ताजंच दही वापरायचं, जास्त दिवसांचं दही वापरायचं नाही किंवा जास्त आंबट असलेलं दहीसुद्धा यामध्ये वापरायचं नाही. यामध्ये एक वाटी पाणी घेतलं आणि हे चांगलं फेटून घ्यायचं. तर या पद्धतीने दह्याचं ताक बनवून घ्यायचं किंवा लोणी काढून घेतलेलं ताक असताना ते सुद्धा वापरलं तरीसुद्धा चालेल. तर हे पहा, मस्त दाटसर असं हे ताक बनवून तयार झालेलं आहे. जितकं दाटसर तुम्हाला हवं असेल तितकं पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे ताक थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर अर्धा तास हे ताक मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आता हे एक पेला थंडगार ताक एका भांड्यामध्ये काढून घेतलं. यामध्ये थोडंसं केशर आणि चार ते पाच थेंब केशर सिरप घेतलेला आहे. अर्धा छोटा चमचा वेलची पूड घेतली. आता यामध्ये श्रीखंड घालायचं आहे. तर इथे मी घरीच बनवलेलं केशर पिस्ता श्रीखंड घेतलेलं आहे. एका पेल्यासाठी एक ते दीड चमचा श्रीखंड यामध्ये घ्यायचं, म्हणजे पियुषला मस्त दाटसरपणा येतो. लस्सीमध्ये फक्त दह्याचा वापर होतो, पण पियुष बनवण्यासाठी श्रीखंडाचा वापर होतो. आता यामध्ये अर्धा ते एक चमचा किंवा तुम्हाला आवडेल तशी पिठी साखर घ्यायची. आता हे पुन्हा चांगलं फेटून घ्यायचं. तर रवीच्या साह्याने व्यवस्थित हे ढवळून घेतलेलं आहे. श्रीखंड आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत. आणि हे पहा, पाचच मिनिटात मस्त थंडगार पियुष बनून तयार झालं. चवीला तर अतिशय छान लागतं. यामध्ये साखर न घालता सुद्धा हे पिऊ शकता. दुसऱ्या प्रकारामध्ये एक पेला थंडगार ताक एका भांड्यामध्ये काढून घेतलं. यामध्ये एक चमचाभर पिठी साखर घेतली. दीड चमचा घरीच बनवलेलं आम्रखंड यामध्ये काढून घेतलं. आम्रखंड आणि श्रीखंडाची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. थोडासा आंब्याचा पल्पसुद्धा यामध्ये घालू शकता. हे सुद्धा रवीच्या साह्याने चांगलं फेटून घेतलं. हवं तर यामध्ये थोडीशी जायफळाची पूडसुद्धा घालू शकता. तर हे पहा, आंब्याच्या फ्लेवरचं सुद्धा हे पियुष बनून तयार झालेलं आहे. दह्यामध्ये प्रोबायोटिक असतात, त्यामुळे आपली पचनशक्ती त्यामुळे चांगली राहते. उन्हाळ्यामध्ये पोट फुगल्यासारखं होतं, ॲसिडिटीचा त्रास होतो, तो खूप कमी होतो. ताक तर पचायला खूप हलकं असतं आणि उन्हाळ्यामध्ये ताकाचे फायदे तर आपल्याला माहितीच आहेत. श्रीखंड आणि आम्रखंड घरीच बनवलेलं असल्यामुळे पियुषसुद्धा अतिशय पौष्टिक बनतं. यावरती थोडेसे पिस्ता आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये मिक्स करून सुद्धा घेऊ शकता. काही ठिकाणी मिसळपाव, साबुदाणा वडा किंवा कांदे पोहे यांच्यासोबत हे पियुष दिलं जातं, कारण जे पचायला जड असणारे पदार्थ आहेत यामुळे पचायला जड असणारे पदार्थसुद्धा हलके बनतात. उन्हाळ्यामध्ये पचनशक्ती खूप कमी झालेली असते, त्यामुळे थोडं जरी जास्त काही खाल्लं गेलं तर पोट फुगल्यासारखं किंवा गॅसेसचा त्रास होतो. त्यामुळे खास उन्हाळ्यामध्ये ताक आणि श्रीखंडाची ही रेसिपी नक्की करून पहा. गुढीपाडव्याला तर आपल्या घरी नेहमीच श्रीखंड किंवा आम्रखंड तर असतंच. श्रीखंड किंवा आम्रखंड जर शिल्लक राहिलं तर या पद्धतीने असे पियुष नक्की करून पहा. घरातल्या सगळ्यांना शंभर टक्के आवडेल, लहान मुलं तर खूप आवडीने पितील.